rahul गांधींना पत्र लिहिणाऱ्या अधिकाऱ्याविरोधात congress आक्रमक झालेली आहे. ए के गौतम या अधिकाऱ्याच्या घराबाहेर आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. संविधान वाचन करून आंदोलन करण्याचा युवक काँग्रेसचा इशारा आहे. तर आंदोलनापूर्वी युवक congress अध्यक्ष झीनत शबरीन पोलिसांच्या ताब्यात त्यांना घेण्यात आलेलं आहे. ए के गौतम या अधिकाऱ्याच्या नि-, निलांबर अपार्टमेंट बाहेर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आला आहे.
देशात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीनंतर विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी वोट चोरीचा मुद्दा उचलून धरलेला होता आणि त्यानंतर देशातल्या जवळपास दोनशे बहात्तर निवृत्त I A S I P S अधिकाऱ्यांनी rahul gandhi यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रातून rahul gandhi यांच्यावर टीका करत सरकारबाबत जो काही प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय rahul gandhi यांच्याकडून किंवा निवडणूक आयोग असेल त्यांच्या कारभारावर जो प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय ते पूर्णपणे चुकीचं असल्याचं म्हटलेलं होतं. आणि त्या दोनशे बहात्तर अधिकाऱ्यांपैकी एक अधिकारी ज्यांचं नाव आहे ए के गौतम, ते अधिकारी मुंबईतल्या याच मुरली देवरा मार्गावरच्या निलांबर अपार्टमेंटमध्ये राहतात. आपण पाहतोय सध्या या ठिकाणी युवक मुंबई युवक congress संविधान वाचन आंदोलन असल्यामुळे हा मोठा पोलीस बंदोबस्त खरं तर लावण्यात आलेला आहे आणि आतमध्ये जो रस्ता दिसतोय त्याच रस्त्यावर निलांबर हे अपार्टमेंट आहे. त्या अपार्टमेंटमध्ये ए के गौतम हे अधिकारी राहतात आणि त्यांच्या घरासमोर मुंबई युवक काँग्रेसनं आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. त्या आंदोलनाबाबत आता खरं तर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे, कारण आजच्याच दिवशी संविधान वाचन करण्याचा इशारा युवक काँग्रेसनं दिलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर शबरीन यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्यामुळं ए के गौतम यांच्या घरासमोर आता आंदोलन होणार की नाही याबाबत अजूनही साशंकता आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सतीश कदमसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, मुंबई.
नहीं की और डेमोक्रेटिक, ये डेमोक्रेटिक देश है इंडिया, और डेमोक्रेसी के भी सम्मान नहीं करते हुए rahul gandhi जी के खिलाफ ये ओपन लेटर दी.
बस दुसरा एक प्रश्न आहे, सव्वीस अकराचा हल्ला होऊन आज सतरा वर्ष पूर्ण झाले आहेत. राज्य सरकारनं त्यावेळेला एक निर्णय घेतला होता, सहा लाख अठ्ठावन्न हजार रुपये रक्कम पोलिसांना बक्षीस म्हणून दिली होती आणि ती रक्कम फोर्टी सिक्स पोलिसांमध्ये डिवाइड केली गेली. सहा लाख म्हणजे काय तर वीस पंचवीस हजार रुपये फक्त आली, खूप कमी रक्कम आली. क्रिकेटपटूंना जर मॅच जिंकली तर कोट्यवधी रुपये दिले जातात, इतर क्षेत्रात दिले जातात, पोलिसांना मात्र ही रक्कम नगण्य आहे. त्याबद्दल राज्य सरकारनं
ये जिस तरीके से पैसों का बंटवारा हो रहा है, आज अभी हम बता नहीं सकते कितना एक्चुअली पैसा आया. जो संख्या बताया जाएगा उस पे तो मुझे तो बिल्कुल भरोसा नहीं है, congress पार्टी को बिल्कुल भरोसा नहीं है, क्योंकि एक रकम बताया जाता है लेकिन क्या जेब में पैसा आया वो हमें बिल्कुल आइडिया नहीं है. पुलिस प्रशासन, मैं कहना चाहती हूँ, बिल्कुल बिल्कुल एक भाजपा की तरफ मिली भगत करके बैठ.